जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्यचकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या एकाधिकार व गैरवर्तनीतीची चौकशी होऊन बदली होण्याबाबतचे निवेदन राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, महासचिव सुधीर वळवी, नितेश ठाकरे, लालसिंग तडवी, एडवोकेट कोर्सिंग वळवी, जितेंद्र बागुल, संभाजी जगताप, लक्ष्मण गोसावी, अनिल वळवी, कमलेश वळवी, अजय ठाकरे, भास्कर तडवी यांनी दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्हा निर्मितीस सव्वीस वर्ष पूर्ण होत असून नंदुरबार जिल्हा निर्मितीनंतर मुख्य प्रशासकीय कार्यालय संसाधने निर्माण होण्यास सुरुवात झाल्याने जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद समाज कल्याण भवन यांच्या नूतन वास्तूत कालांतराने निर्माण झाल्या. याचप्रमाणे जिल्ह्याच्या आरोग्यवस्थापनेची जबाबदारी ज्यांच्यावर असते, निर्मिती देखील झाली आणि जिल्हा रुग्णालय नंदुरबार शहराच्या बाहेर बनविलेल्या नवीन वस्तूची स्थलांतरित झाले. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या निर्मितीनंतर या आदिवासी जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला अपेक्षित दर्जेदार आरोग्य सुविधा मिळतील व येथील आरोग्याचे स्थानिक मूलभूत प्रश्नाचे सिकलसेल भूकबळी, माता मृत्यू, बालमृत्यू हे हद्दपारतील अशी महत्त्वाकांक्षा बाळगले जात असताना जिल्हा रुग्णालयाची धुरा ज्यांच्या खासदार असते ते जिल्हा शल्यचिकित्सक हे अतिशय महत्त्वाचे पद आजपर्यंत अतिशय समर्थपणे भूषवले. या पदावर सध्या वर्तमान स्थिती जिल्हा चिकित्सक म्हणून डॉक्टर वर्षा लहाडे काम पाहत आहे. वर्षा लहाडे हे नंदुरबारला येण्यापूर्वी नाशिक येथे शासकीय सेवेत स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत होत्या. या जिल्हा चिकित्सक म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी थोड्याच कालावधीनंतर आरोग्य खात्यातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांना त्यांच्या विरोधात तक्रारीचा पाऊस सुरू झाला. संघटनेकडे प्राप्त झालेल्या तक्रारी या आर्थिक स्वरूपाच्या आहेत. या तक्रारींची प्रामाणिक स्वरूपात शहानिशा केल्यानंतर या सदर तक्रारीमध्ये तथ्य असल्याने या संदर्भातील चौकशीचे निवेदन राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज माननीय जिल्हा अधिकारी साहेब नंदुरबार यांच्याकडे आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विश्व आदिवासी सेवा संघ विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज आम्ही डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्य शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार गैरवर्तणूक यांची चौकशी होऊन यांची या जिल्हा शल्यचिकित्सक पद नंदुरबार इथून तात्काळ बदली करण्यात यावी या आशयाचे आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत.
तर जसा हा नंदुरबार जिल्हा निर्माण झाला तेव्हापासून जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल किंवा समाज कल्याण भवन असेल, अशा पद्धतीच्या अनेक कार्यालय निर्माण झाल्यानंतर या जिल्ह्याच्या जनतेला असं वाटत होतं, वाटतं आहे की आपले कामे हे तात्काळ झाले पाहिजे. त्याच माध्यमातून जिल्हा रुग्णालयाची देखील निर्माण झालं आणि ते नवीन वास्तूमध्ये स्थानिक झालं. त्यानंतर काही दिवसानंतर मेडिकल कॉलेज देखील या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालं. अशा पद्धतीने या जिल्हा शल्य चिकित्सक पदावर अनेक लोकांनी कामं केलीत, व्यवस्थित त्यांनी आपलं कार्यकाळ त्यांनी पार पाडला. परंतु नुकतेच दोन हजार चोवीस मध्ये डॉक्टर वर्षा लहाडे या नाशिक येथे कार्यरत असताना त्यांचं नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक पदी या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाल्यानंतर अधिकारी, कर्मचारी आणि रुग्ण यांचं त्यांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी या जिल्ह्यामध्ये येणे सुरुवात झालेल्या आहेत. या जिल्हा शल्य चिकित्सकपदी मान्य डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दोन हजार चोवीस मध्ये जे कंत्राटी पद्धतीची जे कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण झाल्याची तक्रारी संघटनांकडे पोहोचलेली आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा शल्यचिकित्सक या त्यांच्या आस्थापनातील कायम अधिकारी कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, त्यांचं वेतन निश्चित करणे, त्यांचा गोपनीय अहवाल तयार करणे, रजेच्या बाबतीमध्ये असतील, अशा पद्धतीच्या कामामध्ये ते मुद्दामून दिरंगाई करतात. याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी देखील पैशांचा ते देवाणघेवाणीच्या त्यांची अपेक्षा असते आणि ते सुरू झाले आहेत. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्या संघटनांकडे आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने पीटी सप्लाय स्टेशनरीचे जे मटेरियल असते, साहित्य असते, त्याच्यामध्ये देखील मागणी नसताना निकृष्ट दर्जाचे साहित्य खरेदी झाल्याचं आणि जिल्हा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असेल या ठिकाणी ते मटेरियल पाठवण्यात आले आहेत. या पद्धतीच्या देखील त्यांनी अशा पद्धतीचे खरेदी का केली या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्या बाबतीमध्ये यांच्यासोबत संभाषण करताना अरेरावीची भाषा केली जाते. त्याच पद्धतीने प्रतिनियुक्तीचे अधिकार नसताना आदेश देणे किंवा रद्द करणे, तदर्थ नूतनीकरण करणे, यासाठी आर्थिक व्यवहार करणे भाग पाडणे या प्रकारच्या तक्रारी देखील संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. नियुक्तीचे प्रस्ताव हे जिल-, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत पोस्ट करून ह्या गोष्टी झाल्या पाहिजे होत्या, पण ते तसं होताना दिसत नाही. आदिवासी भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडनं त्यांचं प्रोत्साहन भत्ता मिळवून देण्यासाठी देखील आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार केले जातात. अशा पद्धतीच्या तक्रारी संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने डॉक्टर प्रज्ञा वळवी या महिला ग्रामीण महिला रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असताना ते कोणत्याही प्रकारचे दैनंदिन तिथे काम न करता ते डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्यासोबत खाजगी सचिव म्हणून काम करताना दिसत आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान या कर्मचाऱ्यांचे पुनर्नियुक्तीचे आदेश हे जुलै महिन्यात दिले गेले पाहिजे होते, परंतु ते सहा महिने उशिरा देणे या बा या बाबतीत देखील त्यांचं दिरंगाई करणे उद्देश काय असू शकतो या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्यावर ग्रामीण रुग्णालय नाशिक येथे असताना त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्या यांच्यासारखा गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि I P C अनेक कलमाच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल असताना देखील त्यांची नियुक्ती ही नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये का करण्यात आली या देखील संशयता निर्माण झालेली आहे आणि याच्यावर देखील सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कार्य होणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम आणि मान्य डीन साहेब यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळे त्यांच्यामध्ये नेहमी वादविवाद होताना दिसत आहेत. तसे आमच्या संघटना देखील अनुभव आलेला आहे. यामुळे रुग्णांच्या सेवेमध्ये परिणाम होताना दिसत आहे, म्हणून या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. वरील सर्व मुद्दे मुद्द्यांची राज्यस्तरावरून चौकशी सकल चौकशी होऊन माननीय डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर बदली किंवा पदोन्नतीची कारवाई करण्यात यावी, अन्यथा विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये संविधानिक पद्धतीने आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांना शासन आणि प्रशासन जबाबदार राहील असं आम्ही या ठिकाणी आवाहन करीत आहोत. सदर निवेदन हे माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि मुख्य सचिव आणि आरोग्याचे जे विविध जे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत हे माननीय कलेक्टर साहेब यांच्या मॅडम यांच्या माध्यमातून पोस्ट करावं या पद्धतीचे आम्ही आज निवेदन देण्यात आलंय.